द्रष्टे राजे अशी ओळख असणाऱ्या लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी सन अठराशे एक्क्याण्णवमध्ये कोल्हापूर ते मिरज रेल्वे सेवा सुरू केली. शाहू महाराजांमुळेच आज Kolhapur जिल्ह्याची कृषी, आर्थिक, औद्योगिक, सांस्कृतिक प्रगतीची घोडदौड सुरू आहे, असे गौरवोद्गार शाहू चरित्र ग्रंथाचे गाढे अभ्यासक आणि माजी प्राचार्य जे के पवार यांनी काढले. Kolhapur रेल्वे स्थानकावर झालेल्या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur ते मिरज या रेल्वेनं आज एकशे पस्तीसाव्या वर्षात पदार्पण केलंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी स्वखर्चातून Kolhapur आत रेल्वे सुरू करून जनतेसाठी दळणवळणाची सुविधा दिली. शाहू महाराजांच्या प्रयत्नातून एकवीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी Kolhapur आतून मिरजेच्या दिशेनं धावलेल्या पहिल्या रेल्वेला आज एकशे पस्तीस वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं रेल्वे विभाग, रेल्वे प्रवासी संघटना, रेल्वे सल्लागार समिती, प्रवासी यांच्यासह शिवनाथ बियाणी यांच्या पुढाकारातून आज Kolhapur रेल्वे स्थानकावर विशेष कार्यक्रम झाला. यावेळी माजी प्राचार्य जे के पवार, शिवशाहीर राजू राऊत, रेल्वे अधिकारी R K Mehta, S K Mishra यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसंच केक कापून Kolhapur रेल्वे स्थानकाचा एकशे पस्तीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य जे के पवार यांनी राजर्षी शाहू महाराजांच्यामुळेच Kolhapur ची प्रगतीची घोडदौड सुरू असल्याचं सांगितलं. तर शिवशाहीर राजू राऊत यांनी पोवाड्यातून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन केलं.
मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा.
खासदार dhananjay mahadik यांनीही या कार्यक्रमाला दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. दरम्यान Kolhapur रेल्वे स्थानकावर सुरू असणारी विकास कामं वेगानं पूर्ण होतील आणि प्रवाशांना सर्वोत्तम सुविधा मिळतील असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. तर रेल्वे प्रवासी संघटनेचे सदस्य शिवनाथ बियाणी यांनी आजच्या ऐतिहासिक घटनेचं महत्त्व स्पष्ट करत उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार केला. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे के पवार यांनी स्वलिखित शाहू चरित्र ग्रंथ भेट देऊन बियाणी यांचा सत्कार केला. यावेळी माजी उपमहापौर संजय मोहिते, मंदार वैद्य, मोहन शेटे, सुजाता गोयल, एन ए कुलकर्णी, जॉन त्यागराजन, अमित तराळ यांच्यासह नागरिक आणि प्रवासी उपस्थित होते.